आम्हाला उत्तम बोलवून घेतलं आणि बोलवून घेतल्यावर मारकडवाडीचं मतदान एवढं कसं वायपट गेलं वाया कमन गेलं मला कवाद मारकडवाडी सोडित नाही तर मशीनचा दोष आहे बर का इतकं पळाला इतकं पळाला पैसे पा भरण्यापासून मला सगळं माहित आहे ला आपण होतो होतोच तर म्हणून ए म्हणून एवढं इलेक्शन झालं मी आलो का तुमच्याकडं नाहीतर ही बर का मी इतके काम केलं उत्तमरावच की गावात कोणीच केलं नाही एवढं मी काम केलं निवडणूक झाली बर का गावात उद्या इलेक्शन घ्यायचं ठरलंय फिक्स झाले म्हणजे मंगळवारी इलेक्शनच आहे इलेक्शन आहे म्हणजे काय करायचंय माहिती का खरंच उत्तमरावला विरोधात गेलोय मतदान का पडलं पीठीचं दोष असेल फक्त पीठी जायचं आहे फायदा झाला कारण आता तुमचा तोटा झालाय आमचा तोटा आहे ना मग आम्ही कसरी आपण बरोबर आहे मग मी सांगतोय म्हणून एवढे बरं आपण बरेच काही निष्पन्न होणार नाही फक्त मत येऊन करायचंय काय कि मत कशा मत आपण ए आम्ही सांगतोय म्हणून